नमस्कार, मी Dr rajendra pol येथे ग्रहतारे बोलतात, ज्योतिष कार्यालय निपाणी. आज आपण रेकॉर्डिंग करत आहोत ते आपल्या क्लासवरतीच रेकॉर्डिंग करत आहोत. आजचा विषय आहे हा कुंभमेळा. सध्या कुंभमेळाव्याचे बरेच उहापोह चालू आहेत. त्याच्याबद्दल बऱ्याच गोष्टीने आपण ऐकतोय, बोलतोय, करतोय. त्याच्याबद्दल प्रत्येकाला उत्सुकता आहे. प्रत्येक ज्योतिषी उठतोय आणि आपण वेगवेगळ्या माहितीप्रमाणे त्या कुंभमेळ्याच्या कथा टाकतोय. आणि ह्या कथा टाकत असतेवेळी राक्षसांचे म्हणजे दैत्य आणि देव या दोघांच्या समुद्रमंथनामधून कुणी कुंभ निघाला, तो अमृत कुंभ आणि त्यातले चार थेंब जे पडले ते <clears throat> त्या ठिकाणी कुंभ मेळावा भरतो वगैरे असं म्हटलं जातं आहे. या गोष्टी पटतात का? पटत नाहीत. मुळात नाही समुद्रमंथन झालं न झालं, दैत्य, दानव, देव ह्या सगळ्यांचा विषय आपण बाजूला ठेवूया जरा. जे काय आहे ते खगोलीय शास्त्राप्रमाणे असलेल्या ह्या गोष्टी आहेत. आणि या खगोलीय शास्त्राप्रमाणे असलेल्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टींचा आपण इथं विचार करणार आहोत. आपण आता बघितलं कुंभमेळावा, अर्धकुंभ मेळावा, महाकुंभ मेळावा, ही काही नावं दिलेली आहेत आणि चार ठिकाणं दिलेली आहेत. मग ह्या चार ठिकाणीच कुंभमेळावा का नाही आहे का? तर तसंही नाही आहे. हे तितकंच महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. कारण आपण म्हटलं की काशी, त्यानंतर प्रयागराज, उज्जैन आणि त्र्यंबकेश्वर, नाशिक, त्र्यंबकेश्वर या ठिकाणी कुंभमेळावा होतो असं आपण म्हटलं. मग या ठिकाणी कुंभमेळावा होतो कोणाचा? तर तो कुंभमेळावा हा नागा साधूंचा होतो. मग नागा साधूंची जी काही गोष्ट आहे ही नागा साधूंची गोष्ट आली कुठून, का आली, याचा आपल्याला विचार केला पाहिजे. आपण महाभारत बघितलं, त्याच्यापूर्वी रामायण बघितलं, त्यानंतरचाही काळ आपण बघितला.
आणि इसवी सन पूर्व 5300 वर्षापूर्वी महाभारताचं युद्ध झालं, त्याच्यापूर्वी 300 वर्ष रामायण झालं. मग या काळामध्ये कुंभमेळाव्यामध्ये बद्दल कुठं वर्णन आहे का? बिलकुल नाही आहे. कुंभमेळाव्याबद्दल वर्णन नाही आहे, पण नागासाधूंबद्दल मात्र वर्णन आहे. नागासाधूंच्या अस्तित्वाबद्दल, त्यांच्या साधनेबद्दल, त्यांच्या तपश्चर्येबद्दल वेगवेगळ्या पद्धतीचे उदाहरणं आपल्याला महाभारतात दिसतील, रामायणात दिसतील. ययातीचा भाऊ यती हा देखील एक नागासाधूंच्या नादाला लागला होता. हे देखील एक महाभारताचं उदाहरण आहे. म्हणजे ययाती म्हणजे खूप पूर्वी, मग ययाती, त्यानंतर त्याची मुलं, त्यानंतर मग भीष्म, भीष्मानंतर मग पुढं <clears throat> ते मग सगळे कौरव पांडव, म्हणजे खूप पूर्वीचा काळ आहे. म्हणजे ययातीचा भाऊ यती हा देखील एक नागासाधूंच्या मागे लागला होता <clears throat> आणि त्याचं वर्णन नाही महाभारतामध्ये आहे. पण महाभारताच्या ह्याच्यामध्ये किंवा रामायणामध्ये कुंभ मेळाव्याचं वर्णन कुठं नाही आहे. <clears throat> तर कुंभ मेळाव्याचं वर्णन कुठं सुरू झालं? तर एक सर्वसाधारण 2500 वर्षापूर्वी ज्या वेळेला आद्य गुरु शंकराचार्य यांनी आपल्या हिंदू संस्कृतीवरती होणारे जे हल्ले आहेत <clears throat> हे हल्ले बघून त्यांनी हिंदू संस्कृती वाचवण्यासाठी त्यांनी चार पीठं तयार केली. चार बाजूला चार अशी पीठं तयार केली आणि ही पीठं तयार करून त्या ठिकाणी नागासाधूंची मठ तयार केले. आज आपल्याला भारतामध्ये 18 मठ दिसतात आणि 18 मठाच्या शाही स्नान आपल्याला दिसतं. पण पूर्वी असं नव्हतं. तर पूर्वी फक्त चारच होतं. मग चाराचे 6 झाले, 6चे 18 झाले. पण शाही स्नान हा काय भाग इथं मी तर धरणार नाही आणि शाही स्नान हा विषयही मी घेणार नाही. <clears throat> मग आद्य शंकराचार्यांनी ही जी संकल्पना मांडली, ही मांडली ती कशातनं मांडली? तर ती मांडलेली संकल्पना जी आहे ही संस्कृती, हिंदू संस्कृती वाचावी, त्याला कुठे जे ऱ्हास होतोय ते होऊ नये आणि होणारी जी परकीय आक्रमण आहेत यांच्यापासूनही त्याचे संरक्षण व्हावे याच्यासाठी त्यांनी केलेलं आहे. <clears throat> 1757मध्ये अब्दालीच्या विरोधात नागासाधूंनी युद्ध केलं होतं आणि त्यांच्यावरती विजय मिळवला होता. हा इतिहास आहे. बरं, नागासाधूंकडं शस्त्र अस्त्र हे सगळं आहे, म्हणजे त्यांना त्या पद्धतीनं दिलेलं आहे. म्हणजे त्यांनी शस्त्र बाळगू नयेत असा नियम त्यांनी दिलेला नाही आहे, तर शस्त्र अस्त्र दिलेले आहेत. मग त्यांनी जे की ही चार ठिकाणं की केली, या चार ठिकाणामध्ये काशी हे ज्योतिर्लिंगाचं स्थान आहे. त्यानंतर उज्जैन हे तर मेन ठिकाण आहे, म्हणजे मेषेला असलेलं मेष राशीला येणारं जे ज्योतिर्लिंग आहे ते उज्जैन आहे. आणि त्र्यंबकेश्वर हे 6 नंबरला येणारं, म्हणजे कन्या राशीला येणारं, ज्या ज्योतिर्लिंगामध्ये ज्या शिवलिंगाला शाळुंका आहे पण लिंग नाही असं ठिकाण आहे. प्रयागराज मात्र तसं नाही आहे. तर प्रयागराजला मात्र काय झालं आहे, प्रयागराजला गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नद्यांचा संगम आहे आणि हा संगम या ठिकाणाला काय केलं त्यांनी, एक पवित्र स्थान म्हणून त्यांनी केलं. मग निव्वळ त्यांनी त्या स्थानाला केलंय का, तर नाही. भारतामध्ये ज्या पद्धतीनं नद्यांना पवित्र मानलेलं आहे त्यामध्ये मग संगम असेल, 2 नद्या, 3 नद्या, 5 नद्या, 10 नद्या, वेगवेगळ्या नद्याचा संगम जर एका ठिकाणी होत असेल, मग त्रिवेणी 4, 5 असं होत असेल तर त्या स्थानाला उत्तरोत्तर महत्त्व जास्त आलं. म्हणून संगम ह्या विषयाला इथं महत्त्व दिलं गेलं. मग इतर वेळेला देखील आपण संगमावरती होणारी जे काही कामं आहेत याच्यासाठी तो इथं दिलेला भाग आहे. संगमावरती आपण करणारी जी काही कार्य आहेत, देवाची कार्य आहेत, स्नानाची कार्य आहेत, श्राद्धाची कार्य आहेत, देवकार्य आहेत, या सगळ्यांना इथं महत्त्व आलं.
या ठिकाणी ज्या वेळेला या पद्धतीनं आपण विचार करतोय त्यावेळेला या ठिकाणी एक गोष्ट होते. निव्वळ काशी, प्रयागराज, उज्जैन आणि त्र्यंबकेश्वर याच ठिकाणी कुंभमेळा होतो आणि ह्याच ठिकाणाला महत्त्व आहे हे म्हणणं साफ चुकीचं आहे. ज्या या वेळेला आपल्या आजूबाजूच्या गावामध्ये, आपल्या गावामधून सुद्धा देव तीर्थक्षेत्रावरती ठरलेल्या तुमच्या आजूबाजूच्या म्हणजे त्या गावाच्या आजूबाजूच्या तीर्थक्षेत्रावरती ते त्याचे ढाल, काठी, देव, पंजे हे सगळे जातात, तिथं एकामेकाला भेटतात, स्नान करतात. काही वेळेला समुद्रावरती देखील स्नान होतं. कोकणासारख्या ठिकाणी ही प्रथा आहे. पण ही प्रथा नाही कुठं शिल्लक राहिली आहे, तर ज्या ठिकाणी देवस्थानाचं काम चालू आहे त्या ठिकाणी ही गोष्ट नाही आहे. पण ज्या ठिकाणी देवस्थानाचं काम बंद पडलेलं आहे त्या ठिकाणी मात्र ही प्रथा बंद पडलेली तुम्हाला दिसते. मग ही जी बंद पडलेली प्रथा आहे त्याचा आपण इथं विचार करायची गरज नाही आहे. मग आद्य शंकराचार्यांनी ज्या वेळेला तुम्हाला हे दिलं त्यावेळेला कशा पद्धतीने त्याची आखणी केली असेल हे खूप अभ्यासाची आणि एक सायंटिफिकली खगोलशास्त्रीय असलेल्या माहितीची इथं गरज आहे. याचा संबंध राहू केतूशी तर बिलकुल नाही आहे. राहू केतूशी जर असता तर ठराविकच स्थानामध्ये राहू केतू आले असते, म्हणजे ठराविक लग्नामध्ये राहू केतू आले असते, तसे ते येत नाहीत. एक नंबर. दोन नंबर, बाकीचे ग्रह रवी सोडून, रवी आणि चंद्र सोडून बाकीचे ग्रह कुठेही आले असते, तसंही होत नाही. तर त्याचं कॉम्बिनेशन त्यांनी देते वेळी इथं दिलेलं आहे ते मकरेला रवी म्हणजे मकरायन आणि चंद्र, म्हणजे मकरेला ज्या वेळेला रवी जातोय त्यावेळेला ह्याचा कने काल ठरतोय आणि त्या मकरेमध्ये ज्या वेळेला अमावास्या होते त्यावेळेला तो दिवस हा कुंभमेळ्याचा राहतोय, तो पर्व राहतोय ते, असा त्यांनी तो काल केला. पण रवी मात्र हा कायम मकरेमध्येच आहे, हे लक्षात घ्या. याच्यामध्ये सिंहस्थ कुंभमेळा हा एक भाग आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये सिंहेला गुरु आणि सिंहेला रवी असं असतेवेळी होणारा जो कोणी कुंभमेळा आहे हा मात्र कने इथं वेगळा झाला. हा सिंहेला असलेला कने रवी हा कधी येईल तर 15 ऑगस्ट ते 15 सप्टेंबरच्या दरम्यान येईल, गुरु त्यावेळेला येईल. मग या ठिकाणी <clears throat> जर आम्ही बाकीच्या ग्रहांचा विचार केला तर आपल्याला तसं काही दिसत नाही आहे. शनी ठराविक ठिकाणी पाहिजे, शुक्र पाहिजे, बुध पाहिजे, <clears throat> Harshal, Neptune, Pluto हे सगळे पाहिजेत असं आम्ही जर म्हटलं तर तसं काही दिसत नाही आहे. तर त्यांनी गुरुला इथं महत्त्व दिलेलं आहे, म्हणजे रवी पाठोपाठ दिलेलं महत्त्व जे आहे ते गुरुला दिलेलं आहे. मग गुरु कुठं आहे तर गुरु वृषभमध्ये, सिंहेला, वृश्चिकेला आणि कुंभेला ह्या चार राशीला ज्या वेळेला गुरु येतो त्याच वेळेला रवी मकरेला आला पाहिजे आणि चंद्रही मकरेलाच आला पाहिजे, म्हणजे मकर राशीमध्येच आला पाहिजे, म्हणजे तिथं अमावास्या आली पाहिजे. हा कुंभमेळ्याचा पर्व हा त्यांनी डिक्लेअर केला. हे आद्य शंकराचार्यांनी केलेलं की हे गणित आहे आणि हे खगोलीय गणित आहे. ह्याच्यामध्ये की नाही कुठं अंधश्रद्धा नाही आहे. इथं त्यांनी नंतर की नाही कथा रचल्या का दुसऱ्यांनी रचल्या, मग ते की नाही म्हणजे <clears throat> समुद्र मंथन झालं, त्यातनं कुंभ निघाला आणि त्यातनं हे झालं. मग सुरुवात कुंभ राशीतनं झाली, म्हणजे कुंभेच्या गुरुतनं झाली का ऋषभेच्या झाली किंवा ह्याच्या झाली, हा विषय गौण आहे. याची सुरुवात कधी झाली हा भाग इथं वेगळा आला. मग कुंभ म्हणजे कुंभ मेळावा, अर्ध कुंभ मेळावा, महाकुंभ मेळावा वगैरे हे ते त्यांनी म्हटले. मग आता 72 वर्ष हे कधी कशाचं गणित आहे तर कल्पवृक्षाच्या एका फेरीचं गणित आहे. 72 वर्षाला सूर्यग्रहमाला ही एक वेळेला प्रदक्षिणा घालते.
आणि त्याचंच हे गणित आहे 72 वर्ष. हे आज आपल्याला बोलतात की 144 वर्षानंतर तो आलेला पर्व आहे. मग हे 144 वर्षाचं गणित म्हणजे काय, तर 144 वर्ष म्हणजे 2 अंश आले. एकूण 360 अंश आल्यानंतर मग पूर्ण प्रदक्षिणा होणार आहे. सूर्यग्रहमालेची स्वतःभोवती फिरत ब्रह्मांडामध्ये फिरण्याची जी गती आहे ही गती स्वतःभोवती फिरत ब्रह्मांडामध्ये फिरते आणि ते जे 360 वेटोळे झाल्यानंतर मग ती तिथं त्या मूळ ठिकाणाला येणार आहे आणि त्यासाठी काळ लागणार आहे 25,920 वर्ष. हा विषय मी इकडे बऱ्याच वेळा घेतलेला आहे. <clears throat> माझं जो 12 ज्योतिर्लिंग नावाचं पुस्तक आहे त्यामध्येही याच्याबद्दल विस्तृत माहिती दिलेली आहे. कुंभमेळाव्याच्या संदर्भात आणि एक प्रासंगिक म्हणून आपण हा विषय घेतला. पण आपल्याला नाही घेत असतेवेळी <clears throat> शास्त्रीय माहिती पाहिजे, हा माझा हट्टहास होता. आणि या हट्टहासापाठी मी ही माहिती शोधून काढली. पण ही माहिती जी आहे ही शास्त्रशुद्ध माहिती, पण हे 2500 वर्षाच्या पूर्वी नव्हते, ही पहिली गोष्ट. म्हणजे हे पूर्वंपार आलेली गोष्टी आहेत. म्हणजे वृषभ, सिंह, वृश्चिक आणि कुंभ या ठिकाणी असलेला जो गुरु आहे तो. मग बऱ्याच वेळेला आम्हाला असं दिसतंय की मकर राशीला कधीतरी ग्रहणही येत आलेलं दिसतंय, लक्षात ठेवा. म्हणजे सूर्यग्रहण, त्या ग्रहणाचा आणि या ह्याचा काही संबंध आहे का, तर याचा काडी मात्र संबंध नाही आहे. म्हणजे त्या दिवशी आलेलं जे ग्रहण असेल कधीतरी येईल, म्हणजे मकरेला ज्या वेळेला नाही असेल आणि त्याच वेळेला बरोबर रवी मकरेला असेल, ग्रहण असेल, म्हणजे केतू असेल किंवा नाही राहू असेल, आणि त्याच वेळेला नाही गुरु हा वृषभेला, सिंहेला, वृश्चिकेला किंवा कुंभेला असेल, त्यावेळेला ग्रहण झालं. मग याचा नाही त्या ग्रहणाशी आणि ग्रहणाचा या कुंभ मेळाव्याशी काही संबंध असेल का, तर बिलकुल असणार नाही. ही त्याची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. <clears throat> मग हे असं असताना याचा जो कोणी अवडंबर केला जातोय, हा अवडंबर असा का केला जातोय? दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए, हे मी प्रत्येक वेळेला बोलतोय. माणूस श्रद्धाळू आहे, पण तो श्रद्धाळू असतेवेळी तो श्रद्धाळू स्वार्थापोटी करतोय. तो श्रद्धा देखील आपल्या स्वार्थापोटी करतोय. म्हणजे देवाची भक्ती करतोय ती देखील स्वार्थापोटी करतोय. हे मात्र आपल्याला विसरून चालणार नाही. आणि हे जर आम्ही विसरलो तर आपलं गणितच बसणार नाही. जप जाप होम हवन किंवा बाकीच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या गोष्टी ह्या निव्वळ कशातनं चालल्या आहेत? ह्या सगळ्या चाललेल्या आहेत, ह्या सगळ्या निव्वळ स्वार्थापोटी चाललेल्या आहेत. मला काहीतरी मिळालं पाहिजे, मी हे इतके जप केल्यानंतर मला हे मिळणार आहे आणि मिळणार आहे या आशेपोटी हा मनुष्य नाही ते काम करतोय, जप जाप करतोय, देवाचं करतोय. निस्वार्थी पोटी नाही देवाचं काम करायला सांगितलेलं आहे. कोण करतोय? कोण करतोय बघा. स्वतःपासून सुरुवात करा आणि तिची परीक्षा घ्या. कुंभमेळावा <coughs> आहे, त्याला फार काळ लोटलेला नाही आहे, ही तितकीच गोष्ट आहे. एक 2,500 वर्ष इतकाच काळ लोटलेला आहे. आणि त्यांनी जी काही गणितं मांडलेली आहेत ही आद्यगुरू शंकराचार्यांनी मांडलेली गणित आहेत. त्यांनी 4 पीठं स्थापन केली आणि ती हिंदू धर्माच्या सनातन धर्माच्या रक्षणार्थ नाही केली. आणि हे रक्षण करण्याची जी जिम्मेदारी आहे ही जिम्मेदारी त्यांनी नागासाधूंकडे दिली. मग नागासाधूंकडेच का दिली असेल? त्यांनी सर्वसामान्य माणसाकडे नाही ती ते का दिलं नसेल? हा प्रश्न त्यांच्या मनामध्ये नाही का आला? बरं, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी वेगळ्या आहेत. त्यांनी काहीतरी त्यावेळेला गणितं केली असतील. परकीय आक्रमणं होत होती, परकीय आक्रमणामधनं होणारे जे धर्मांतर होत होते आणि ही धर्मांतर होत असताना त्याला नाही बळी हिंदू समाज बळी पडत होता. मग त्यातनं नाही काय होत होतं, ह्या सगळ्या गोष्टीचा इथं विचार आपल्याला केला पाहिजे. आणि हा विषय ह्या विषयाशी संबंधित नाही आहे. <clears throat> Mahakumbh मेळावा अमृतकुंभाशी काडी मात्र संबंध नाही आहे. खगोलीय शास्त्राची ही इथं काही संबंध नाही आहे. त्यांनी ठराविक गुरु घेतलेत, मात्र रवी घेतेवेळी मात्र त्यांनी एक काम केलं आहे. <clears throat> रवी त्यांनी मकरीलाच घेतला, कारण उत्तरायण सुरू होतं, त्यातला एकच भाग त्यांनी पकडला आणि तो म्हणजे उत्तरायणाचा. ज्योतिषशास्त्र ज्या वेळेला तयार झालं त्यावेळेला त्याच्या डोळ्यासमोर स्त्री पुरुषाची आकृती ठेवलेली आहे, समोर स्त्री पुरुषाला ठेवलेला आहे आणि त्या या ज्योतिषशास्त्राची निर्मिती केलेली आहे. कमरेच्या वरती डोक्यापर्यंत आणि कमरेच्या खाली तळव्यापर्यंत असे त्यांनी दोन भाग केले आणि दोन भागामध्ये खालच्या भागामध्ये मकर, कुंभ आणि मीन ह्या तीन राशी दिल्या आणि मेषेपासून धनूपर्यंत ह्या कमरेपर्यंत दिल्या. गोलाला कुठंतरी छेदलं पाहिजे आणि छेदलं पाहिजे ते स्थान म्हणजे मकर, हे त्यांनी केलं. आणि त्याच वेळेला बरोबर रवी हा मकरेला गेल्यानंतर उत्तरायणाला सुरुवात होतो. त्यामुळं ज्या काही प्रथा आहेत, ज्या काही पुण्यकाळ आहे, हेव तेव पाप पुण्य लागणार आहे, पाप लागणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी तिथं तिथल्या तिथं ठेवा. अगदी ज्योतिष आहात, सायंटिफिकली अभ्यास करा. सायंटिफिकली अभ्यास करणे करत त्या सायंटिफिकली ज्योतिषशास्त्राचा त्या पद्धतीने विचार करणे करून सगळ्या गोष्टीचा विचार करणे करून मग त्याची उत्तरं द्या. श्रद्धा पाहिजे, पण आम्हाला अंधश्रद्धा नको आहे, हे तितकंच महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या. हे तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळं ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी डोळसपणे बघा, डोळसपणे बघून त्याचा विचार करा. आणि कुंभमेळावा, अमृत, मग ते एक नाही राहून चोरलं, केतून चोरलं, ते जे नाही दोन भाग झाले, हेऊन ते सगळं नाही, सगळं विसरून जा. सगळं म्हणजे सगळं विसरून जा. आणि असं हे कुंभमेळ्याचं असं काही म्हणजे खगोलीय असंही काही महत्त्व नाही आहे, हे तितकंच महत्त्वाचं आहे.
आपल्या भागातल्या प्रत्येक देवस्थानंसुद्धा आपल्या तीर्थक्षेत्रावर जाऊन स्नान करतात. हीही त्याच वेळेपासून सुरू झालेली परंपरा आहे, हेही लक्षात घ्या. आणि याच्या मागंही असं फार मोठं कोणतं शास्त्रीय कारण नाही आहे. धन्यवाद.